नमस्कार जळगावकर, मी Kiran Borse, आपल्यातीलच एक जळगाव महानगरपालिकेतील एक मतदार. मागच्या दोन हजार अठराच्या निवडणुकीमध्ये आपण जे रुपये दोन हजार रुपये घेऊन आपल्या मताची जी विक्री केली, त्या मताची मूल्य आपले किती आपल्याला विकासाच्या दृष्टीने योग्य राहिले की आपण अविकासाच्या खाईत ढकलले गेले, याबद्दल आपल्या समोर एक आराखडा मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. तसेच आता या चालू असलेल्या निवडणुकीमध्ये आपण पुढे आपल्या मताचं मूल्य काय ठरवावे याचेही गणित आपण स्वतः लावावे आणि आपल्या पुढील भविष्याच्या विकासाच्या दृष्टीने निर्णय घ्यावा. मित्रांनो, आपल्या मी जास्त जुना इतिहास आपल्या सांगण्यात आणि हे करण्यात आपला वेळ नाही घालवणार. आपलाही वेळ बहुमूल्य आहे आणि तसं हा व्हिडिओ थोडा लांबणार आहे, त्यामुळे आपला वेळ खाऊ वाटायला नको म्हणून काही ठराविक मुद्दे आपल्या समोर मांडतो आहे. त्याचा आपण एक गहन सुज्ञ नागरिक म्हणून विचार करावा आणि आपल्या ह्या वेळेच्या मतदानाला जाताना त्यावर पुन्हा एकदा विचार करावा, ही आपणास नम्र विनंती करून मी आता आपणास एक मुद्दा पहिले मांडतो की आत्ताच या वर्षाचा जो बजेट चोवीस पंचवीसचा जळगाव महापालिकेने सादर केलेला आहे, त्या बजेटमध्ये एक ज्या आपण दोन हजार रुपयात मूल्याने जे आपले मत विकले त्यातील एक पहिला स्कॅमची उघड आपल्या समोर करत आहे. आपल्या दैनंदिन बाजार फी वसुलीची रक्कम एक कोटी पासष्ट लाख रुपये ही दरवर्षी जमा होते असं आराखड्यात दाखवले गेलेले आहे. पण मुळात जळगाव शहरामध्ये साडेआठ हजाराच्या वर छोटे रस्त्यावर दुकान लावून बसणारे, नंतर आपल्या घराच्या पाच फुटाच्या दहा फुटाच्या मार्जिन प्लेस मध्ये दुकान टाकलेले असे जवळजवळ साडेआठ हजाराच्या वर दुकानदार असताना जळगाव नगरपालिकेमध्ये फक्त बावीसशे लोकांचे पैसे जातात. उरलेले सहा हजार लोकांचे पैसे कोणाच्या खिशात जात आहेत? हे कोणाच्या आशीर्वादाने जात आहे? तुमच्या आमच्या आशीर्वादाने. जळगावातील गोरगरीब जो दिवसभर उन्हातान्हात रस्त्यावर बसतो त्याला वीस रुपये हे त्याच्याकडनं दंडुकेशाही दाखवून दादागिरीने घेतले जातात. हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना अनुभव आहे. नाही दिले तर दादागिरीची भाषा असते. हे तर मी तुम्हाला सांगितले, ते रेग्युलर रोज दुकान लावतात ते साडेआठ हजार, पण सणा हिंदू सणासुदाला जे गणपतीच्या दिवसामध्ये जे दुकानदार लावतात त्यांना तर पाच पाच हजार रुपये घेतले जातात. याच्याही तक्रारी आपण पेपरामधनं वाचलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. हा जो पैसा येतो त्याचा जो आकडा आहे तो वार्षिक पाच कोटी रुपये, म्हणजे पाच वर्षात पंचवीस कोटी रुपये यांनी जमा केले आणि तुमच्याकडं नगरपालिकेत गेले ते फक्त दीड कोटी रुपयाप्रमाणे साडेसात कोटी रुपये, बावीस कोटी तुम्ही विकले गेले एक रुपयात दहा पैसे रोजाने. अरे जे रस्त्यावर रेवडी लावून दुकान बसले त्या आठ हजार लोकांनी तरी या गोष्टीचा विचार करावा की आपण पाच वर्षामध्ये यांना चाळीस हजार रुपये आपण देतो आणि आपण यांना फक्त दोन हजार रुपयात आपलं मत पाच वर्षासाठी विकतो एक रुपया दहा पैशाने आणि आपल्याकडनं वीस रुपये रोजाने पैसे वसूल करतात. याचा विचार ह्या वेळेस आपण नक्की केला पाहिजे. आता आपणास वाटेल की हे एवढं मोठं चालतंय आणि कोणीच का बोलत नाही, कशाला बोलत नाही, कोणती सगळे नगरसेवक चूप का असतात? कारण की जळगाव नगरपालिकेत असलेला घराणेशाहीचा दबदबा, सगळे चोर चोर भाऊ भाऊ, आपण दोघं भाऊ चोर, हॉटेलात जाऊ आणि मिळून सगळा मेवा खाऊ, ही पद्धत आपल्या जळगाव नगरपालिकेत चालू आहे. जळगावकरांनो, या वेळेला या घराणेशाहीला संपवा, नाही तर दोन हजार एकोणतीस नंतर जळगाव हा पूर्णपणे बिहार झालेला दिसणार नाही. आज तुमच्या गल्लीत, तुमच्या कॉलनीत, कॉलनीत प्रभागात, आज जळगाव कॉलनी प्रभागात सर्रास दारूचे दुकानं, सट्ट्याचे दुकानं, ड्रग्सचे दुकानं, गॅस भरण्याचे दुकानं ओपनली चालू आहेत. आज तुमचे मुलं, तुमचे आमचे मुलं, भविष्य काय शून्य आहे. या जळगाव नगरपालिकेच्या हद्दीमध्ये कधी काळी पूर्ण मराठवाडा हा रोजगारासाठी येत होता, आज तोच इथला तरुण बेकार फिरत आहे. का यांना जाणीवपूर्वक बेकार ठेवलं गेलंय? या घराणेशाहींनी यांचे फक्त उल्लू चालले पाहिजे. जे कधी काळी सट्टा, जे सट्टा चालवत होते, गांजा विकत होते, वेश्यालय चालवत होते, ते लोक जळगावचे महापौर, दारू विकणारा तुमचा आमदार, असे लोक जर तुम्ही तुमचे लोकप्रतिनिधी निवडणार तर तुमचा विकास कसा होणार? दोन हजार अठरा मध्ये जर आपण दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस एवढाच वेळेचा जर जरी निधीचा विचार केला तर आपल्याकडे मागच्या वीस वर्षामध्ये जळगाव महापालिका स्थाप नगरपालिका स्थापन होऊन झालेली आहे. आपल्याच बरोबर धुळे, मालेगाव ह्या सुद्धा महापालिका स्थापन झाल्या, त्यांचा विकास पहा आणि आपण कुठे आहे? आपण एका महाशहर, आपण प्रत्यक्षात महाशहर असताना आपण महाखेड्याकडे गेलो आणि ते खेडे शहराकडे गेले. कोणामुळे? हे तुमच्या आमच्या विकल्या जाणाऱ्या मत विकण्याच्या टेंडन्सीमुळे, मानसिकतेमुळे. याचा विचार यावेळी तरी आपण केला पाहिजे. जळगावकरांनो, आपल्या जळगाव महापालिकेचा जो बजेट असतो तो ह्या वर्षी बाराशे शेहेचाळीस कोटी रुपयाचा आहे. दोन हजार अठरा पासून जर आजपर्यंतचा बजेट आपण बघितला तर तो बजेट कमीत कमी सहा हजार कोटीच्या आसपास जातो. सहा हजार कोटी रुपयाच्या मधून प्रशासनाने चा जो पगाराचा जो खर्च आहे तो दरवर्षी नव्वद कोटी रुपयाप्रमाणे आहे. साडेचारशे कोटी रुपये जर त्याच्या पगारावर खर्च झाले तर साडेपाच हजार कोटी रुपये विकासाचे आहे. पण त्या साडेपाच हजार कोटीतनं किती विकास आपल्याकडे झाले? जळगावचं क्षेत्रफळ हे पासष्ट स्क्वेअर किलोमीटरचं आहे, त्याच्यामधून बारा स्क्वेअर किलोमीटर तिथं एम I D C आहे. साडेचार स्क्वेअर किलोमीटर मध्ये मेरून तलाव, शासकीय कॉलन्या, त्यानंतर लांडोरखोरी हे येतं. म्हणजे जवळजवळ सोळा स्क्वेअर किलोमीटर तर पासष्ट स्क्वेअर किलोमीटर मधनं गेलं. त्याच्यानंतर जळगाव शहरातील ज्या वाढीव हद्दी आहे, ग्रीन झोन जे आहेत ते ग्रीन झोन आहेत तुमचे बारा बारा स्क्वेअर किलोमीटरचे. बारा स्क्वेअर किलोमीटर म्हणजे ते बारा गेले म्हणजे तुमचे सोळा आणि बारा अठ्ठावीस स्क्वेअर किलोमीटर तो एरिया गेला. नंतर ज्या नवीन कॉलन्या झालेल्या आहेत, वाढीव कॉलन्या झालेल्या आहेत, त्या वाढीव कॉलन्यांचं क्षेत्रफळ येतं नऊ स्क्वेअर किलोमीटर. त्या नऊ स्क्वेअर किलोमीटर म्हणजे ते अठ्ठावीस आणि नऊ सदोतीस स्क्वेअर किलोमीटर. उर्वरित उर्वरित आपल्याकडं फक्त अठ्ठावीस स्क्वेअर किलोमीटर. अठ्ठावीस स्क्वेअर किलोमीटर मध्ये पण फक्त नऊ स्क्वेअर किलोमीटर मध्ये मागच्या पंधरा वर्षात रस्ते आणि विकास तिथंच खर्च झालेला आहे. नवीन कॉलन्यांमध्ये रस्ते बनलेले नाही. ज्या ठेकेदाराला यांच्याच चेले चपाट्याच्या भागीदारीमध्ये असलेल्याला दोन हजार त्या चौदा खाली ते जे नागपूरचे देवा भाऊ आले होते आणि आपल्यावर एक भीक दिल्यासारखे शंभर कोटी रुपये जाहीर करून गेले होते आणि त्यांच्यावर भुलून तुम्ही जे मतदान केलं होतं दोन हजार अठराला, त्याच्यातील सत्तेचाळीस कोटीच्या वर्क ऑर्डरी दोन हजार एकोणावीस साली देऊनही आता तुमचे इलेक्शन आलं तेव्हा ते कामं केले जात आहेत. हा कोणत्या प्रकारचा विकास आहे? हे तुमच्या दोन हजार रुपयाचं मूल्य आहे. तुम्हाला दोन हजार रुपये दिले त्याचं फळ तुम्हाला आज भेटत आहे. त्या काळामध्ये आपण किती खड्ड्यांमध्ये पडले, किती जण दवाखान्यात गेले याचा विचार आपण केला कधी? किती पैसे गॅरेजला भरले? जळगावातील सगळ्या सुशिक्षित, सुज्ञ आणि शांत असलेल्या लोकांनी कमीत कमी मतदानाच्या वेळेला तरी आपल्यातील जळगावची नागरिकत्व जागृत करावं आणि ह्या घराणेशाहीच्या उमेदवारांना पाडून त्यांना मत न देता खऱ्या अर्थाने विकासासाठी आपल्या वार्डात जो कोणी सुज्ञ, सुशिक्षित आणि काम करणारा नवीन उमेदवार असेल त्याला आपण मत द्यावे, जेणेकरून आपल्या भविष्यात मुलांसाठी एक चांगल्या प्रकारचं जळगाव हे विकसित करता येईल. विकसित हमी हीच आमची गॅरंटी. आता तुम्हाला या थोड्या वेळापूर्वी दाखवलेल्या शूटिंग मध्ये दिसलं असेल की इथल्या या माननीय आमदारांच्या आणि त्यांच्या सुवृद्ध पत्नीच्या महापौर असतानाच्या वार्डातल्या रस्त्याची, मेन रस्त्याची दुर्दशा ही त्यांची विकासाची गॅरंटी आहे का? तुम्ही आता माझ्या पाठीमागे जो बगीचा बघत आहेत, बहनाबाई उद्यान, या बहनाबाई उद्यानाला जर तुम्ही माहितीच्या अधिकारात माहिती टाकून माहिती मागवली तर दोन हजार बारा पासून दोन हजार चोवीस पर्यंत सदर उद्यानावर साडेतीन कोटीच्या वर निधी खर्च झालेला असतानाही, एकाच बगीच्यावर खर्च झालेला असतानाही आता पुन्हा पाच कोटी रुपये सदर उद्यानाला खर्च करून त्यामध्ये पूर्वी केलेल्या सगळे विकास कामं तोडून उजळून फेकून देण्यात आलेले आहे. हा पैसा काय या आमदारांच्या घरचा आहे की हा लोडून लुबाडून आणलेला पैसा आहे? ज्या मनमानी पद्धतीने हा कारभार आपल्या जळगावात चालू आहे, हा असाच प्रकारचा विकास होणार आहे का? जळगावात फक्त बहिणाबाई उद्यान हे एकच आहे का? हा जर पैसा लावून जो पंचेचाळीस एकरचा शिवाजी उद्यान आहे, जो मागच्या तीस वर्षापासून भकास पडलेला आहे, की आपल्या स्वतःची हक्काची आणि जळगाव महापालिकेच्या मालकीची जमीन एवढा मोठा बगीचा असतानाही त्याला आज चरस, गांजा, सट्ट्या आणि अनैतिक कामांचा अड्डा बनवून ठेवण्यात आलेला आहे. हा अशा प्रकारचा विकास जळगावाचा, जेव्हा की तो उद्यान ते उद्यानही त्या याच पाईप चोर नगरसेवक, विरोधी पक्षनेते आणि त्यांच्या पत्नी महापौर यांचा वार्ड असतानाही त्या बगीच्याचा विकास का झाला नाही? आज आ या निमित्ताने एक कारण आपल्या समोर सांगतो आहे. या आपल्या जळगावच्या आमदारांनी विधानसभेमध्ये ओरडून ओरडून सांगितलं होतं, पुरावे दिले होते की यांनी पाईप चोरी केली, करोडो रुपयाची पाईप विकून टाकले म्हणून. शेतच कुंपण शेतच कुंपण खात असेल तर नागरिकांनी कोणाकडे जावे? आता यांनी बाटली तीच, लेबल बदलवला. आता ते यांच्या वॉशिंग मशीन मध्ये आले तर शुद्ध झाले का? जळगावकरांनो, किती दिवस तुम्ही असे फसणार? जळगावमध्ये आठवत, जे माझ्या वयाचे असतील त्यांना आठवत असेल, शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये रावण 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 सांगून एका रावणाला मारलं, पण पदरी काय आलं? अहि रावण आला. अहि रावण म्हणजे तोही एक अहि रावणने आला. पहिल्या यद्रा यदलाबादचा सावत्र बाप केला, काय मिळालं जळगावला? आता तो बाप गेला, जामनेरचा सावत्र बाप केला. त्या जावे जामनेरच्या सावत्र बापाने काय विकास केला? इतका विकास केला की तुम्हाला तुमच्याच घराजवळच्या रस्त्याच्या खराब झालेल्या रस्त्याची तक्रार करायला जर तुम्ही गेले तर संध्याकाळी तुमच्या घरावरचे पत्रे शिल्लक राहू देणार नाही, तुमच्या जीवाचं बरं वाईट होईल, इतकी दहशत निर्माण झाली. हाच का तुमच्या जळगावचा विकास? याच्यावर विचार तुम्ही कधी करणार? जळगावकरांनो, हीच वेळ आपल्यात आलेली आहे. आता आता तर अजून एक नवीन सावत्र बाप आपल्या उरी देण्याचा चालू आहे. जळगावकर असे किती दिवस सावत्र बापांच्या याच्याने आपला संसार चालवणार आहे? स्वतः कधी मैदानात उतरणार, कधी कोणाला सक्षम करणार? नवीन विचाराच्या, नवीन पिढीच्या जे उमेदवार आता इथे उभे राहिलेले आहेत, पक्षविरहित जे आहेत, त्यातील सुज्ञ, सुसंस्कृत आणि शिकलेले उमेदवार तुम्ही निवडून द्या. विरोधी पक्षही त्यातनं काही वेगळे नाही आहेत. विरोधी पक्ष जर या जळगाव शहरातील प्रबळ असते आणि त्यांची प्रामाणिक इच्छा असती तर बारा नगरसेवक या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले नसते. चोर चोर भाऊ भाऊ, आपण एका हॉटेलात जाऊ आणि सर्व मिळून मेवा खाऊ, हीच यांची रणनीती आहे. बाप झाला, बाप झाला की पोऱ्या झाला, पोऱ्या झाला की नातू झाला, सगळा विकास आमच्याच घरात हवा, सगळे मत आमच्याकडेच हवे, लोकांना काही मिळायला नको. कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलाव्या आणि यांच्या येड्या बावल्या पोरांचे प्रचार करत फिरावे, यासाठीच कार्यकर्ता आहे का? किती दिवस आपण चाळीस वर्ष कमळाला साथ दिली, केंद्रात सरकार, राज्यात सरकार, डबल इंजन सरकार आले की विकास होईल. जळगावकर फक्त जसे पाण्याला तहानले तसे विकासाला तहानले. काय विकास मिळाला आपल्याला? एक साथ दिली, एक मुखाने उभे राहिले, पूर्ण जळगाव जिल्हा उभा राहिला. काय हालत झाली? जो जळगाव जिल्हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा जिल्हा होता, आज तो जिल्हा नंदुरबार जिल्ह्यापेक्षा मागासलेला जिल्हा झालेला आहे. सर्व विका येथील उद्योग औद्योगिक व्यवसाय संपलेले आहेत. या ठिकाणी ज्या प्रत्येक म्हणजे दोन हजार तेरा साली जळगाव शहरामध्ये नाही, जळगाव जिल्ह्यात फक्त चौतीस बिअर बार आणि दारूचे दुकानं होते. आज निव्वळ आपल्या शहरामध्ये चौसष्ट दारूचे दुकानं आहेत. शाळा, कॉलेज, मंदिरं सगळे नियम यांच्या बापाचे. का? कारण की परवानगी देणारे यांच्याच घरचे नगरसेवक, दारू विकणारे यांचेच आमदाराचे दुकानं. मग तुम्हाला काय भेटणार आहे? जर तुम्ही ह्यावेळीही परत दोन हजार रुपयात विकले गेले, परत तुम्ही आपले मत विकले तर तुमच्या गल्लीच्या कोपऱ्यावरही तुम्हाला दारूचं दुकान भेटणार. दोन हजार अठराच्या दोन हजार रुपयाचं मूल्य आज तुमच्या कॉलनीच्या कॉर्नरवर, प्रभागाच्या कॉर्नरवर दोन दारूचे दुकानं आहेत. आज याचा विचार आपण केला पाहिजे. जळगावमध्ये एक नंबरचा धंदा केला तर तुम्हाला अतिक्रमण विभाग आहे, तुम्हाला पोलिसांचा त्रास आहे, पण तुम्ही दोन नंबरचा धंदा करा, तुम्हाला आमदारापासून ते नगरपालिकेपासून ते पोलिसांपासून सगळ्यांकडनं संरक्षण भेटेल. हाच का आपला जळगाव? ह्यासाठीच आपले मुलं राहणार का इथं? कसा त्यांचा विकास होणार? हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, आपल्या समोर हे सर्व मांडत असताना आता पुढील पाच वर्षाचा एक आलेख आपल्या समोर, एक ढोबळ आरेख आराखडा आपल्या समोर मांडतो. साडे साडेबाराशे कोटी रुपयाचे काम ह्या वर्षी जळगाव नगरपालिकेने प्रस्तावित केलेले आहे. जर हाच रेशो आपण पुढील पाच वर्षासाठी धरला तर जळगाव नगरपालिकेचा नियर अबाउट साडेआठ हजार कोटी रुपयाचा अर्थसंकल्प राहणार. त्या अर्थसंकल्पातील ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार पगारावर होणारा खर्च हा फक्त साडेचारशे कोटी रुपये राहणार. बाकीचे पैसे हे रोड, रस्ते, गटर, पाईपलाईन साठी आहेत.
पण त्याच्यावर दहा टक्के जरी हिशोब धरला तुम्ही, साडेसातशे कोटी रुपये भागिले पंच्याहत्तर, प्रति नगरसेवक दहा कोटी रुपये खाणार. हे गणित आहे, मी सांगतोय म्हणून याला पुरावे द्या हे नाही, हे सगळ्यांना माहित असतं. खालून वरून पूर्ण सिस्टमला माहिती आहे कोण किती खातं, कोण किती घेतं. अहो, ज्या जळगावच्या रस्त्यांचे कॉन्क्रीटचे काम देण्यात आलेले आहे त्या त्याचा कोणी आपल्या जळगाव नागरिकांनी एकदा माहितीच्या अधिकारात टेंडर फॉर्म काढून माग रेट बघितला का? आपल्या जळगावच्या ज्या कॉन्क्रीटचे रोड चालू आहे त्याचा रेट आहे सोळा हजार रुपये क्युबिक मीटर. त्याला स्काडा स्काडाचा रेट देण्यात आलाय. स्काडा म्हणजे त्याच्यात सर्व प्रकारचे गुणवत्तापूर्ण काम करण्याचे नॉर्म्स असतात, त्याला साडे सोळा हजार रुपये. इथं तर रात्रीत कॉन्क्रीट टाकून रोड बनवून तुम्हाला हातात दिला जातोय. म्हणजे साडे सोळा हजार रुपयाच्या रेटचं काम फक्त पाच हजार रुपयात केलं जातंय. हे काय चालू आहे? कोणीच बोलत नाहीये. फक्त सगळे पक्ष म्हणतात रोड असे आहे तसे आहे, आमदार बी ओरडता, अधिकारी आमचा ऐकत नाही. जर आमदाराच जर अधिकारी ऐकत नसतील तर नागरिकांनी कोणाकडे जायचं, काय करावं, हे कोणी बोलावं? हा हीच वेळ आहे, हीच वेळ आहे जळगावकरांनो. या वेळेला मत विकू नका, तिचं जाऊन ठासून मतदान करा. मतदान करताना प्रतिनिधी निवडा, घराणेशाहीला बाद करा. अहो जळगावकरांनो, तुमच्या दोन हजार रुपयाच्या मूल्याचं अजून एक सांगतो, तुमच्या हक्काचे, तुमच्या आमच्या हक्कासाठी, तुमच्या मुलांना बाळांना आपल्याला विकसित होण्यासाठी जे बगीचे, बगीच्यांसाठी, प्लेग्राऊंडसाठी जागा रिझर्व्ह ठेवल्या होत्या, अशा हजारो कोटी रुपयाच्या जागा एकवीस ते बावीस जागा यांनी पैसे घेऊन आरक्षणातून मुक्त करून दिल्या. आज जळगाव शहरामध्ये किती प्लेग्राऊंड आहेत, किती बगीचे आहेत? अहो, जे काही तीनशे अठ्ठेचाळीस हायकोर्टाने निर्णय दिल्यावरही तीनशे अठ्ठेचाळीस जागा आजपर्यंत मोकळ्या केल्या नाही. ह्याच घराणेशाहीतल्या नगरसेवकांच्या ताब्यात आहेत. हे याच्यावर कमाई करतायत राजरोसपणे. तुमच्या आमच्या सारख्याला जर तुमच्याच गल्लीत म्हणजे जर अहिराणीमधली जी म्हण आहे, आमचीच मोरी आणि आम्हाला मुतायला चोरी, अशी कॉलनीतल्या लोकांची गत झालेली आहे. किती दिवस तुम्ही हे सहन करणार? किती दिवस या प्रकारे पाहणार आहे? अहो, ज्या विधानसभेमध्ये आमदाराने ओरडून ओरडून सांगितलेलं होतं की यांनी पाईप चोऱ्या केल्या, त्या केल्या आहेत, तरी त्यांना तुम्ही पक्षात घेऊन घेतलं, ते तुमच्या पक्षात आले, शुद्ध होऊन गेले. अहो, आपल्या जळगावचे किती दिवस असे महापौर राहणार प्रतिष्ठित हो? सट्टा चालवणारा, गांजा विकणारा, दारू विकणारा, रेशनिंग चोर, हा हे तुमच्या जळगावचे मतदार, हे जळगावचे तुमचे प्रथम नागरिक राहणार?
हे तुम्हाला भूषणावं आहे? म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट झालेले, उद्योगपती असलेले लोकांना काय सांगणार की बुवा आमचा आमदार, आमचा लोक महापौर काय तर म्हणे दारू विकतो, वेश्यालय चालवतो, गांजा विकतो. हे कधी बदलणार? आज हीच वेळ आहे मित्रांनो, हीच वेळ आहे, सुधरा. ही शेवटची संधी आहे. जर तुम्ही आताही या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळात त्याचे फार मोठे गंभीर परिणाम आपल्या जळगावकरांना भोगावे लागणार आहे. आता ह्या शूटिंग मध्ये जो सुरुवातीला तुम्हाला रस्ता दाखवला ना, हा रस्ता दोन हजार सोळा साली, दोन हजार सोळा नाही, नियर अबाउट दोन हजार अठरा एकोणावीस मध्ये हा रोड पूर्ण डांबरीकरण झालेला होता. त्या रोडाची काम कोणी केलं होतं त्याचा शोध घ्या म्हणून, आणि त्याला दहा वर्षाचा बॉन्ड असल्या कारणाने सदर रिंग रोडची जी आज अवस्था रिंग रोडकर रिंग रोडकरांना दिसते ना, ते त्या पापाचं आहे. कारण की आपल्याच घरचा आपल्याच यांनी केलेला रोड आहे, त्यामुळे बोंबलू शकत नाही आणि सांगू शकत नाही. अवघड जागीचं दुखणं आहे. जळगावकरांनो बघा, हेच नेते यांचे येडे बावले पोरं ज्यांना स्वतःच धड शंभर शब्द बोलता येत नाही, हा जे कार्यकर्ते जिंदगीभर यांचे झेंडे हे घेऊन उभे पोस्टर लावत फिरले, यांनी आज त्यांनाच कोल्लं. मित्रांनो, हे ज्यांनी काम केलं त्या कार्यकर्त्यांना झाले नाही तर तुम्ही मतदार काय? अहो, मागच्या निवडणुकीत आम्हाला असे ऐकायला भेटलं होतं की कार्यकर्ता काय पाचशे रुपयात विकत भेटतो आणि मतदार तर काय दोन हजार रुपयात विकला जातो. कस काय चालेल? जर तुमची किंमत कोणी तुम्हाला गृहीत धरून ठरवत असेल तर तुमचा विकास कसा होणार? जळगावकरांनो, तुमची किंमत दाखवण्याची वेळ आहे. तुमचं मूल्य तुम्ही ठरवा की तुम्ही एक रुपया रोजाने विकले जाणार का? अहो, गाढव जरी मी रोजाने आणलं ना तर गाढव ही दोन हजार रुपये रोजाने भेटतं, तर तुम्ही गाढवापेक्षा गेलेले आहेत का याचा विचार तुम्ही केला पाहिजे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला परत एकदा माझे हात जोडून कळकळीचे निवेदन आहे की तुमच्या मताचं मूल्य तुम्ही ठरवा. यावेळी विकले जाऊ नका, मतदानाला जा, हक्काने जा, नाटोही दाबू नका. तिथं जो कोणी नवा तरुण तडफदार आणि पक्षविरहित उमेदवार उभा असेल त्याला तुम्ही मतदान करा. कारण की जळगावातील सर्व पक्ष हे एकमेकांना विकले गेलेले आहेत. कोणी किती तत्वाच्या गोष्टी करत असेल की आम्हाला लाखो रुपये देत होते आणि दिले नाही, अहो त्यांच्याच भाऊने दुपारी तीन वाजता उमेदवाराला आणून त्याला माघारी घ्यायला लावलेली, हे आम्ही बघितलेलं आहे. ज्या लोकांना माहित नाही ते लोकांना जळगावकरांना मूर्ख समजतात का? आम्ही मूर्ख होणारे नाहीयेत, जळगावकर हुशार आहेत हे यांना ठासून दाखवून द्या. हे बोल घेवड्यांना त्यांची जागा दाखवून द्या. मित्रांनो, जर सदर माझे मत आपल्याला पटले तर हे व्हिडिओ तुम्ही पुढे सर्वांना पाठवा आणि जास्तीत जास्त जळगावकरांना जागृत करा.